जुन्नर तालुक्याच्या डिंगोरे, उदापूर, आलमे या परिसरामध्ये मोकाट गायींचा शेतकऱ्यांना मोठा उपद्रव होतोय. शेतकऱ्यांच्या पिकाची नासाडी होते. या मोकाट गायी गेल्या अनेक वर्ष या परिसरामध्ये शेतकऱ्याच्या पिकाचं नुकसान करीत आहे. स्थानिक शेतकऱ्यांनी आपल्या पिकाचं नुकसान होऊ नये म्हणून शेती पिकाला तारेचं कुंपण देखील घातलेलं आहे. तथापि ह्या गायींचा मोठा कळप असल्यामुळे हे कुंपण तोडून ह्या गायी शेती पिकाचं नुकसान करतायत. शासनानं ह्या गायींचा बंदोबस्त करावा, त्यांना कुठंतरी सुरक्षित ठिकाणी ठेवावं, अन्यथा गोशाळेमध्ये पाठवण्याची व्यवस्था करावी, अशा प्रकारची मागणी स्थानिक नागरिकांची आहे. स्थानिक नागरिकांनी या संदर्भामध्ये जुन्नरचे आमदार शरददादा सोनवणे, त्याचबरोबर वन विभागाचे उपवनसंरक्षक अमोल सातपुते यांच्याशी संपर्क साधून आम्हाला सहकार्य करा आणि शेती पिकाचं जे नुकसान होतंय ते रोखण्यासाठी आम्हाला साथ द्या, अशा प्रकारची मागणी केलेली आहे. या संदर्भामध्ये स्थानिक शेतकरी त्याचबरोबर इतरही मंडळींचं नेमकं काय म्हणणं आहे, उपवन संरक्षक अमोल सातपुते, तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे काय म्हणालेत ऐकूया विस्ताराने. Bureau report, Vighnahar Times.
जुन्नर तालुक्याच्या डिंगोरे परिसरामध्ये, म्हणजे डिंगोरे, उदापूर, आमले आलमे या परिसरामध्ये मोकाट गायांचा मोठा सुळसुळाट आहे. म्हणजे काही वर्षापूर्वी स्थानिक लोकांनी देवाला एखादी जाणी गाय सोडली, नंतर त्याच्या गायी वाढल्या, गोरे वाढले. आता पस्तीस चाळीस जनावरं या परिसरामध्ये अक्षरशः धुमाकूळ घालत आहेत. पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. म्हणजे कांदे असतील, गहू असतील, फ्लावर असेल, कोबी असेल, अगदी कुठलंही पीक असू द्या, कळपानी या गायी त्या पिकामध्ये जातात आणि संपूर्ण पीक नेस्तनाबूत करतायत. गेले अनेक वर्ष शेतकऱ्यांना हा मनस्ताप होतोय. आपल्यासोबत काही स्थानिक शेतकरी आहेत, त्यांच्या व्यथा नेमक्या काय आहेत, त्यांची मागणी काय आहे जाणून घेऊया. दादा, काय सांगाल, या ज्या मोकाट गायी आहेत किंवा जाण्या गायी आहेत किंवा आपण त्यांना वनगायी म्हणू, अशा किती गायी आहेत आणि शेतकऱ्याचा त्यांचा उपद्रव काय आहे?
वाणी साहेब नमस्कार. तुमच्या चॅनलचे आणि तुमचं ह्या ठिकाणी तुम्ही आलात, प्रथमतः तुमचं आम्ही शेतकरी डिंगोरे आणि बल्लाळ बल्लाळवाडी गावचे सर्व शेतकऱ्यांतर्फे तुमचं पहिलं स्वागत. साहेब, बऱ्याच दिवसापासून ह्या गायांचा सर्व शेतकऱ्यांना त्रास आहे.
किती वर्षापासून?
कमीत कमी वीस ते पंचवीस वर्षापासून साहेब त्रास आहे या गायांचा.
किती गाय असतील?
कमीत कमी तीस पस्तीस चाळीस गाय आहेत साहेब या ठिकाणी.
त्या गायी म्हणजे वनगाई कोणी सोडल्या, जाणी गाई, नेमकं काय जुनी लोक काही सांगत असतील ना?
नाही, असं आम- नाही, जुने लोक म्हणजे एका एक गाय ह्या ठिकाणी सोडली होती, त्या गायीच्या सर्व ह्या गाया तयार झालेल्या आहेत.
कुठल्या देवाला सोडली होती?
ही भैरवनाथ मंदिराला सोडली होती गाई.
कुठलं भैरवनाथ देव, कुठल्या गावचं?
बल्लाळवाडीचे. हा, बल्लाळवाडीचं ग्राम म्हणजे ग्रामदेवता आहे, त्या देवाला गाय सोडली होती. बल्लाळवाडीमध्ये त्रास चालू झाला, नंतर त्यांनी मग इकडे या चरायला यायला लागल्या आणि ती इकडंच मग ट्रान्सफर झाली, म्हणजे इकडंच थांबून राहिली, स्थिरावले.
स्थिरावले.
या ठिकाणी चारा भेटायला लागला, तिकडच्या शेतकऱ्यांनी थोडं त्यांना पळवलं आणि मग ह्या ठिकाणी त्या कायमच्या वास्तव्याला राहायला लागल्या.
आता ते दिवसा आपण पाहतो त्या डोंगरावर फिरतात, मग ते तुमच्या पिकाचं नुकसान कधी करतात?
कसं असतं साहेब, शेतकरी वर्ग सकाळ सकाळचं म्हणजे दिवसाचा शेतामध्ये असतो आणि रात्र झाल्यानंतर आपलं काम संपल्यानंतर तो घरी जातो. मग ह्या रात्रीच्या दोनच्या नंतर ह्या गाया इकडनं निघतात आणि प्रत्येकाच्या शेतामध्ये ते फिरत राहतात, खात राहतात.
आता जे नुकसान तू होतं मग त्याचं तुम्ही काही पंचनामा करता का? कृषी विभागाला म्हणा, तहसील कचेरीला असं काही कळवता का?
नाही, दोन वर्षापूर्वी आम्ही फॉरेस्ट ऑफिसरांना सांगितलं होतं जाऊन, डिंगूरचे लोटे, दत्तात्रय लोटे, बल्लाळवाडीचे सरपंच संजय नायकुडी आणि मोहित साहेब धमाले, आम्ही यांना घेऊन फॉरेस्ट ऑफिसला गेलो होतो. त्यांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला इंजेक्शनं, भुलीची इंजेक्शनं देऊ आणि आमचे तुम्हाला कर्मचारी देऊ, ते घेऊन तुम्ही जा आणि त्यांना इंजेक्शन घाला.
इंजेक्शनने त्यांना काय म्हणजे बेशुद्ध करायचे, भूल येणार, पुढे काय?
भूल येणार, बेशुद्ध करायची भूल. त्याच्यानंतर ते म्हटलं मग गोशाळेला आपण तिथून ट्रान्सफर करूया. पण पुढाकार घेतला, पण ते नंतर का साहेब बदली झाले, त्याच्यानंतर स्थिर परत शांतता झाली.
मग पुढाकार घे का घेत नाही? आता कुठल्या कुठल्या पिकाचं तुमचं नुकसान होतंय?
आता सध्या आपल्याकडे कांदे आहे, गहू आहे, काही लोकांचे ऊस आहेत. प्रत्येक म्हणजे आपल्या ज्या भागामध्ये जेवढं जेवढं पीक आहे त्याच्यामध्ये त्या रोज असतातच.
आता ही जी ठाकर वस्ती आहे म्हणजे ही घोडेमाळ ना,
हे घोडेमाळे साहेब, हे इथे कमीत कमी म्हणजे दोनशे तीनशे लोकांची वस्ती आहे आणि कमीत कमी सातशे ते आठशे एकर जमीन आहे साहेब, अशीच पडीत आहे साहेब.
इथे किती लोकांची वस्ती?
काहीच येत घेत येत नाही.
अच्छा, मग पाणी नाही.
पाणी आहे, पावसाळ्यामध्ये भात लावतात, पण भात पण काही ठेवत नाहीत ते.
तुमची मागणी काय?
आमची मागणी एकच आहे, याचा बंदोबस्त झाला पाहिजे साहेब. आज एवढे.
बंदोबस्त जरा इकडे या ना, इकडे या ना.
माझी मागणी एवढीच आहे, त्या गायांचा बंदोबस्त झाला पाहिजे. आता दोन वर्षापूर्वी माझं असं आहे, म्हणजे माझ्या स्वतःच्या वावरामध्ये एक लाख रुपयाचं नुकसान केलं होतं. संपूर्ण टोमॅटो आली, आता तोडायची, मार्केटला न्यायची, फक्त एवढंच बाकी होतं. पण संपूर्ण त्या गायांनी ना माझं नुकसान करून टाकलं होतं. एक
तुम्ही गाव पुढाकार का घेत नाही?
गाव पुढाकार म्हणजे आता कसं होतं, समजा ज्याच्या वावरात जाईल ना त्यालाच खंत असते, बाकी कोण अं, त्यात अं, मतलब साधत नाही, काय विषयच नाही. म्हणजे ज्याच्या वावरात जाईल तो कंपाऊंड करतो, मग नंतर ते खाली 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 ज्यावेळेस जर आता
अच्छा, म्हणजे शेतामध्ये गायांनी जाऊ नये म्हणून तुम्ही कंपाऊंड केली.
कंपाऊंड केलं आम्ही स्वतः आहे ना, जवळजवळ दीड लाख रुपये घालून कंपाऊंड केलेलं आहे. म्हणजे आम्ही ज दहा बारा शेतकरी आहे त्यांनी केलेलं आहे. पण ते काय होतं, खाली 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 सरकतात. भविष्यात जर हे केलं नाही तर संपूर्ण डिंगोरे गावाला याचं नुकसान तर आहे, शंभर टक्के आहे.
कुठल्या कुठल्या गावांना ह्या गायांचा उपद्रव आहे?
अ, आलमे, बल्लालवाडी आणि डिंगोरे, दत्तवाडी परिसरात ना आत्ता संपूर्ण म्हणजे संपूर्ण म्हणजे संपूर्णच एक पण शेतकरी असा नाही का त्या वावरात त्याच्या वावरात गाय गेलेली नाही.
आता वन विभागाने समजा ह्या जाण्या गाया पकडल्या आणि त्यांना कुठे एखाद्या ठिकाणी सुरक्षित ठिकाणी गोशाळेमध्ये नेलं तर तुमची लोक म्हणतील बघा देव कोपला, देवाला सोडलेल्या जाण्या गाया पकडल्या. पुन्हा लोक मग असं नको व्हायला ना.
नाही, बरोबर आहे तुमचं म्हणणं, बरोबर आहे. पण आता शेत शेताच्या म्हणजे शेतकऱ्याच्या जर अन्न पडत असेल,
करायचं काय मग आता? तुमची सूचना काय, मागणी काय? आपण वन विभागाशी पण बोलू, आपण त्यांना पण याची बंदोबस्त करायला लावू. पण तुमची पुन्हा लोक म्हणायचे जाणी गाई सोडले मग देव कोपला,
बरोबर आहे, देव कोपला हे मला पण समजतं आणि माझं पण एक नाही, पकडल्या तर पाहिजेलच ना मग शेतकऱ्याचं.
मग पकडायचे नाही. मग तुम्ही सगळे गावकरी एकत्र येऊन प्रत्येक गावची ग्रामसभा घेऊन की बाबा या गायांचा खूप त्रास होतो, पिकाचं नुकसान होतंय, जिणं मुश्किल केलेलं आहे शेतकऱ्यांना, एकत्रित सगळी गावं का येत नाहीत?
एकत्र म्हणजे ज्याला त्रास होतो ना तो एकत्र. आता जिथे आहेत ना भरपूर आहे, याच्या मागे भरपूर आहेत. मग काय इथं आता ते दहा बारा आहेत फक्त.
आता इथं किती लोक आहेत? सगळ्यांची एकी आहे का?
आहे ना, शंभर टक्के. की आता आहे ना, आता या गाया म्हणजे आता जस्ट यायला लागलेल्या आहेत. इथून पुढं जुलै ऑगस्ट पर्यंत त्रास आहे. नंतर ज्यावेळेस प- पाऊस येतो मग इकडं जन त्यांना चारा तयार होतो.
आणि आता माझा मुद्दा असा आहे, इथे दहा बारा लोक आहेत, हे सगळेजण तुमच्या मताशी सहमत आहेत?
हो हो, शंभर टक्के राहतीलच ना, काय प्रॉब्लेम नाही.
गायांचा बंदोबस्त झालाच पाहिजे, गायांचा बंदोबस्त झालाच पाहिजे,
हो, झालाच पाहिजे, शंभर टक्के झाला पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, शंभर टक्के
हे तुम्ही एकटेच म्हणताय.
नाही, झालाच पाहिजे,
गायांचा बंदोबस्त, गायांचा बंदोबस्त.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
आता आपण आपल्या तालुक्याचे आमदार शरद सोनवणे आहेत, आपण त्यांच्याशी सुरुवात बोलण्याचा प्रयत्न करू. सोनवण्यांचा नंबर कोणाकडे? लावा फोन, त्यांच्याशी बोलू आपण, वन विभागाशी बोलू. शेवटी प्रश्न सुटला पाहिजे.
बरोबर.
जगाचा पोशिंदा आपण बळीराजाला म्हणतो, एकतर बाजारभाव नाही, निसर्गाचा लहरीपणा, कसं तरी पीक पिकवायचं आणि अशा प्रकारे नुकसान व्हायचं.
शेतकरी खूप आटाकटीला आलेला आहे साहेब, भरपूर म्हणजे भरपूर याच्यात.
मेटाकुटीला आलाय.
बरोबर, मेटाकुटीला आलेला आहे भरपूर शेतकरी भरपूर.
हा बोला संतोष.
दादा नमस्कार.
नमस्कार.
एक मिनिट दादा.
दादा नमस्कार, इथं मी घोडेमाळ आहे ना, घोडेमाळ डिंगोरे, सुरेश वाणी.
नमस्कार. कोण बोलतोय? आपले वाणी साहेब आहे ना?
हा दादा,
प्रथमतः आपल्याला मकर संक्रांतीचे तिळगुळ घ्या, गोड बोला.
तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि जनतेशी असेच गोड गोड राहा. दादा एक विषय विषय असा आहे का इथं एक पन्नास एक गायी आहेत, म्हणजे जाणी गायी किंवा त्यांना वनगाई म्हणू.
हो सर. बर.
इथे शेतकऱ्यांच्या पिकांचं प्रचंड नुकसान करतायत.
हा.
लोकांना अपेक्षा आहे आपला माणूस आमदार आपला आहे, या सगळ्या गायी पकडून आपण त्यांना कुठेतरी सांभाळायला देऊ शकतो. इथं पिकाचं प्रचंड नुकसान होतंय, हे लोक मेटाकुटीला आलेले आहेत. वन वन विभाग हो हो म्हणतोय आणि पुढे दादा काही उपाययोजना करत नाही. हे चार पाच गा हे जा जाण्या गाय सोडतो ना आपण, जाण्या गाया म्हणजे देवाला एक सोडली, एकशे पन्नास झाल्या.
या गाया कुठल्या आहेत? हा हा.
पिकांचं प्रचंड नुकसान होतंय. हे लोकांची मागणी अशी आहे की वन खात्याने ह्या सगळ्या गाय पकडाव्यात, आम्ही त्यांना पकडू लागायला मदत करतो. आणि ज्या ठिकाणी गायांचे पाल संगोपन करतात ना विविध संस्था, गोशाळा, तिथे ही लोक द्यायला तयार आहेत. तुमच्या सहकार्याची अपेक्षा आहे.
ठीक आहे, दोन दिवस द्या मला.
एक मिनिट, शेतकरी काय म्हणतात तिथले?
साहेब नमस्कार.
एक दोन तीन दिवस द्या मला, मी आता मुंबईला आलो आहे.
चालेल ना साहेब. नायकोडी बोलतो बल्लावाडी साहेब. बल्लावाडी, आलमे आणि डिंगोरे या गावाला फार त्रास आहे साहेब या गायांचा.
करूया आपण, करूया.
चालेल ना, चालेल. तुमच्या फक्त आमच्या पाठीशी उभे राहा तुम्ही आणि काही तुम्हाला सहकार्य लागेल इकडचं लोकल तर आम्ही तुमच्या संगती आहोतच.
होय होय, करू. नाही कोणी काळजी नाही करू, माझी जबाबदारी ते.
ओके साहेब.
दादा धन्यवाद, thank you.
धन्यवाद आपल्या सर्वांना. तिळगुळ घ्या, गोड बोला.
सगळ्यांच्या वतीनं आपल्याला तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आपल्या सोबत होते जुन्नरचे विद्यमान आमदार शरददादा सोनवणे. सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचा त्यांचाही प्रयत्न असतो. ह्या गायींचा शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात त्रास होतोय. हा त्रास संपवायचा असेल तर वन विभागाने, संबंधित विभागाने उपाययोजना करणं गरजेचं आहे. वन विभागाचे अधिकारी आपण यांच्याशी पण बोलण्याचा प्रयत्न करूया.
हॅलो,
साहेब नमस्कार.
नमस्कार.
मकर संक्रांतीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा साहेब.
धन्यवाद धन्यवाद, तुम्हालाही शुभेच्छा.
साहेब, मी बल्लाळवाडी, डिंगोरे आणि आलमे येथील एक शेतकरी आहे साहेब.
हां
फोन याच्यासाठी तुमच्याकडे केलेला आहे, तुमची थोडी मदत हवी आहे आम्हाला.
हां हां हां
ह्या ठिकाणी तीन गावांमध्ये एक गाय सोडली होती, तिच्या पन्नास गाया झाल्या साहेब, जाण्या गाया.
हां हां हां
हां, तर आता आम्ही आमदार साहेबांना फोन केला होता, सोनवणे साहेबांना, तर त्यांच्याकडनं सांगितलं त्यांनी की दोन दिवस द्या मला.
हां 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 हां.
हां, आणि तुमची तुमच्याकडनं आम्हाला अशी अपेक्षा आहे की तुम्ही काय मदत करू शकता आम्हाला?
नाही, याच्यामध्ये कसं आहे आता हे गाई जो आहे विषय हा वन विभागाच्या अखत्यारीत येत नाही.
हां,
म्हणजे जरी त्या जरी त्या रानगाई असतील ना, म्हणजे सोडलेल्या मोकळ्या सोड.
अच्छा. रानगाय नाही, गावात एका शेतकऱ्याने सोडलेली गाय आहे.
हां हां.
हां, त्याच्यापासून त्या तयार झालेल्या आहेत.
त्या त्या वन विभागाच्या कायद्यानुसार त्या अखत्यारीत येत नाहीत वन विभागाकडे.
बरं,
हां, तर बाकी त्यांना पकडणे किंवा काय याच्यासाठी आमच्याकडून काही मदत करता येते का ते करू शकतो आपण, पण बाकी जबाबदारी आमची नाही राहत ती.
हां, अच्छा. नाही नाही, जबाबदारी जर आमदार साहेबांनी जर जबाबदारी घेतली तर तुम्ही त्याच्यासाठी पाठलाग करू शकता ना, तुम्ही साहेब आम्हाला सा साथ देऊ शकता ना तुम्ही?
किंवा आम्ही नाही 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 मी सांगतो ना तुम्हाला की म्हणजे त्यांनी आमदार साहेबांनी मला माझ्या आधीच मी तुम्हाला सांगतोय की समजा पकडण्यासाठी काही आमची आमची यंत्रणा वापरावी लागत असेल किंवा काय करावं लागत असेल तर ते प्रोव्हाइड करू शकतो आपण, पण ती बेसिकली ते काम पशुसंवर्धन विभागाचं आहे.
हां, अच्छा अच्छा अच्छा.
हां हां, एवढंच मला सांगायचं, बाकी काय नाही. बाकी मदत करायला आपण करू.
हां, बस क म्हणजे तुम्ही हेच आम्हाला अपेक्षा आहे की तुम्ही मदत करू शकता ना.
ठीक आहे. हां हां, मदत करायला आपण करू, काय अडचण ठीक.
चालेल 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 साहेब, धन्यवाद साहेब.
हो.
जुन्नरचे आमदार शरददादा सोनवणे यांनी या शेतकऱ्यांना शब्द दिलेला आहे की या गायांचा बंदोबस्त आपण करू, दोन दिवस द्या. वन विभागाचे उपसन उपवन संरक्षक अमोल सातपुते यांच्याशी सुद्धा शेतकऱ्यांनी संपर्क साधलेला आहे. सातपुते असं म्हणतात की हा वन विभागाचा संबंध नाही, पशुसंवर्धन विभागाचा आहे. तरी सुद्धा एक शेतकऱ्यांना एक बांधिलकी म्हणून, सामाजिक बांधिलकी म्हणून गायी पकडण्यासाठी आम्ही मदत करू शकतो. ह्या सगळ्या पकडलेल्या गायी जर स्वतंत्र ठिकाणी, सुरक्षित ठिकाणी जर ठेवता आल्या किंवा ज्या ठिकाणी गायी पाळतायत, ज्या गोशाळा आहेत त्या ठिकाणी जर नेल्या तर शेतकऱ्यांना होणारा त्रास थांबू शकतो. जुन्नरचे आमदार शरददादा सोनवणे, पशुसंवर्धन विभाग आणि आपले अमोल सातपुते सर ही सगळी मंडळी ह्या शेतकऱ्यांना न्याय मिळवून देतील अशी अपेक्षा. आणि जोपर्यंत ह्या शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आपण सुद्धा यांच्या सोबत राहू. शेवटी हा जगाचा पोशिंदा बळीराजा आहे, त्याला मदत करणं, त्याचे प्रश्न सोडवणं ही सगळ्यांची जबाबदारी आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, घोडेमाळा. दादा, मला एक सांगा, या गायांपासून तुम्हाला काय उपद्रव आहे?
आमचं म्हणजे सगळे नुकसानच झालेले आहे ना. आता आतापर्यंत जवळ पंचवीस वर्ष झाले आमचे भातही नाही पिकत आणि अं, भुईमुगाचे शेंगा करायचे ते नाही, परत गोंड करायचे, गोंडांचे नुकसान झाली. आतापर्यंत सगळे उपाशीच मराय.
हो, नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही गोरक्षक आहात.
हो.
डिंगोरे परिसरामध्ये मोकाट गाया मोठ्या प्रमाणात आहेत. शेती पिकाचं नुकसान खूप होत आहे.
स्थानिक शेतकरी म्हणतात ह्या गाया पकडाव्यात आणि गोशाळेमध्ये पाठवून द्याव्यात, तर तुमची काय भूमिका असेल?
हम्म.
तुमचं हे सगळ्या प्रकरणाला, या विषयाला पाठिंबा असेल का?
स्थानिक शेतकऱ्यांचा आणि आमची याच्या आधी चर्चा झालेली आहे, परंतु त्यांचं असं म्हणणं होतं त्यावेळेस की ह्या गायी पकडायच्या आणि गोशाळेत नेऊन घालायच्या. पण ह्या गायी जन्मतः जन्मल्यापासून आतापर्यंत अठरा वीस वर्ष झाली तिथं गायांचं कळप आहे, त्या गायी मोकट आहेत पूर्णपणे, त्या माणसाला एक्सेप्ट करत नाहीत. त्या नेऊन तिथं घालून गोशाळेत सांभाळण्याचा प्रश्न उभा राहिल्यामुळे त्यावेळेस आम्ही या गोष्टीला काही सपोर्ट केला नव्हता. गावकऱ्यांना असा एक सल्ला दिला होता आम्ही त्यावेळेस की एवढं मोठं गावाचं क्षेत्र आहे, साधारणतः नऊ ते दहा हजार लोकसंख्येचं गाव आहे, तर या गावा मिळून दोन एकरला एक कंपाऊंड करणं, त्यांची थोडे दिवस चाऱ्याची व्यवस्था करणं, त्यांना पहिले माणसांची सवय लावणं, नंतर त्या कंपाऊंडमध्ये त्यांना बेशुद्ध करून त्यांना गोशाळेत नेऊन सांभाळणं शक्य आहे. पण त्यावेळेस गावकऱ्यांचं म्हणणं याची जबाबदारी कोणीतरी घ्या, आम्ही आमचं काम सोडून थोडंफार गोरक्षणासाठी किंवा गोसेवेसाठी काम करत असतो, आम्ही पूर्ण वेळेच्यासाठी देऊ शकत नाही. तर गावा मिळून चार लोकांची तिथं एक नेमणूक करून दोन तीनशे रुपये त्यांना मजुरी देऊन हे काम करून जर घेतलं तर ही गोष्ट होणं शक्य आहे. अदरवाईज त्या गायी तुम्ही अशा पद्धतीने बेशुद्ध डायरेक्टली केल्या.
मग आता असा मार्ग निघतोय की समजा ह्या सगळ्या गायी पकडायच्या, जिकडे कुठे गोशाळा असेल त्यांच्या ताब्यामध्ये हँडओव्हर करायच्या, तुमचा पाठिंबा राहील का?
हा हो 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 आमचा पाठिंबा अशा दृष्टीने राहील का तिला जो आता राज्यमातेचा जो दर्जा भेटलाय तो राज्यमातेचा तिचा आब राखून त्या गायीची व्यवस्था शंभर टक्के मरेपर्यंत झाली पाहिजे, नैसर्गिक मृत्यू येईपर्यंत
गोशाळेमध्ये गोशाळेमध्ये गायांचं संगोपन चांगलंच होतं ना,
नाही होतं ना. परंतु ह्या ज्या आहेत, आम्ही मला आठवत असल्यापासून अठरा ते वीस वर्षापासून तो मी कळप पाहतोय, त्यांनी कधी त्यांनी कधी दावं पाहिलेलं नाही, त्यांच्या कधी माणूस शंभर टक्के दिवसभर जवळ राहिलेला नाही, ते अग्रेशन दाखवणार, तिरस्कार करणार माणसाचा, तर त्यांना ती सवय लावण्यासाठी वेळ दिला पाहिजे.
सवय लागेल ना, सवय लागेल ना. चार आठ दिवस थोडासा प्रॉब्लेम होईल, पण गाया ह्या सगळ्या पकडून गोशाळेमध्ये न्यायला तुमची हरकत नाही, संमती आहे.
हो, त्यांना वेळ नाही, शंभर टक्के.
दादा नमस्कार, काय नाव तुमचं,
नमस्कार, मी सुभाष बबन लोटे, डिंगोरे.
गाव कुठलं, तुमचं काय काय नुकसान झालं,
आमची मका खाली आणि वर फॉरेस्टच्या शेजारी गहू खाल्लेला आहे.
कशाने खाल्ले,
ते जाण्या गाया ज्या येतात आणि रात्रभर येतात, दिवसभर तिकडे कुठंतरी जाऊन आराम करतात आणि रात्रीचा संपूर्ण पिकांचे नुकसानच करतात आणि खातात, तुडवतात.
किती वर्षापासून?
अगदी जवळजवळ आठ दहा वर्षापेक्षाही जास्त दिवस झाले असतील असे.
या गाया पकडल्या पाहिजेत.
हो, पकडणं खूप गरजेचीच गोष्ट आहे, कारण आम्ही कंपाऊंड केलं ते सुद्धा त्यांनी तोडून टाकलेली आहेत.
तुमचे परत स्थानिक लोक म्हणतील देवाला सोडलेली गाई, देव कोपायचा.
नाही नाही, अहो मग त्यांनी त्यांनी त्यांची व्यवस्था करावी ना, ह्या मताचा मी आहे. ज्यांनी गावाला सोडल्यात ना देवाला, त्यांनी त्यांची व्यवस्था करावी, खायला नेऊन घालावं, म्हणजे त्या बाकीच्यांना त्रास. आजकाल आज आजची पुरुष परिस्थिती तर इथं अशी आहे का सगळ्या जमिनी पडीत ठेवलेल्या परवडतील अशी अवस्था आहे. गोळ ठाकर समाजाने तर त्यांची वाडी पूर्णपणे पडीतच ठेवलेली आहे. तीच परिस्थिती आता आमच्याकडे पण तयार झालेली आहे, पडीत ठेवणंच, कारण हातातोंडाशी आलेला घास त्या एका रात्रीत नेस्तनाबूत करून टाकीतात.
आहे म्हणून
आता आपण कोणाच्या शेतामध्ये उभे आहोत?
सुभाष लोटे साहेब शेतकरी.
इथे क- गायांनी काय केलंय?
मका होती त्यांची, मका संपूर्ण खाल्ली. बाजूला पण आहे, गहू आहे.
तर ही मका आता वाढते तशी का खाल्लेली आहे?
नाही नाही खाल्लेली मका आहे, बघा ना, कटिंग झालेली आहे, वाढलेली मका आहे. हे बघा साहेब, कट झालेली आहे.
हो, अच्छा अच्छा. इकडं शेताच्या शेतकऱ्यांच्या शेताच्या पिकाचं नुकसान खूप होते.
खूप नुकसान आहे. संपूर्ण प्लॉट बघा ना, संपूर्ण प्लॉट होता.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.